नमस्कार मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ना, ही फक्त 17 दिवसापूर्वीची घटना आहे आणि इतकी भयानक घटना, एका अनैतिक संबंधातून काय विषय होतो आणि काय घडतं, आज आपण सविस्तरपणे बघू. खोपोली, जिल्हा रायगड, आणि त्याच्यानंतर मुंबई चालू होती आज, पण त्या खोपोलीतली घटना आहे. तर या ठिकाणी एक चहाची टपरी आहे. त्या चहाच्या टपरी वडापाव, सामोसं, भेळ अशा प्रकारची येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावाल्याच्या गाड्यावाल्यांसाठी सोय केलेली. त्या ठिकाणी एक बाई आहे. बाई रगेल रंगेल आणि सगळीच काही खेळ. इतकी खेळकर बाई खतरनाक की तिचं वय तसं 40-41. त्या बाईचं नाव सुनीता सुभाष देवकर, खोपोली, जिल्हा रायगड. आता ही सुनीताबाई आहे ना, हिचा थोडक्यात परिचय करून घेऊ आपण. ड्रायव्हर येणारे जाणारे ट्रकवाले अमके तमके, आता ही कसं 4-4, 5-5 दिवस, काय काय महिना महिना उपाशीच असतात तुम्हाला सांगतो. आणि मग कुठे मिळते का, काय मिळते का, पैसे देऊन का ना, पण तर ही काही जी मंडळी आहेत 99% चांगली आहेत, पण एखादे ती खराबच असतं बुवा. ते तर मानसिकता अशी असती की ह्या बाईचं, त्या सुनीताबाईचं असं म्हणणं होतं की काय थोडंफार करीन आणि जाईन निघून, काय तुडून तर नेणार नाही. 100-500 मिळतात आणि धंदा होतोय नाही होतोय, कमी जास्त होतोय, अशा प्रकारे तिथं ते चालू होतं. पण ती काय अशी बी फुल ढोबळमानाने करत नव्हती की बॉ सगळ्याला जग जाहीर करते, अशातला भाग नाही. कारण ती जी मूळ ज्या गावची होती रायगड जिल्ह्यातल्या, त्या ठिकाणी तिची मुलं पण होती. त्या मुलांच्या पासून ती लांब होती आणि तिचे बरेचसे मित्र पण होते, असा पण विषय होता. तर तिला नाद लागला त्या मोबाईलचा 40व्या वर्षी. आता त्यांनी घेतल्यावर ती म्हणली ही जग वेगळंच आहे. पहिला होता बटनाचा, नंतर घेतला मोबाईल. त्यांनी व्हॉट्सअप शिकून घेतलं, यूट्यूब शिकून घेतलं, फेसबुक काय बघून घेतलं थोडं थोडं. मग ती व्हॉट्सअपवरती मित्र मैत्रिणी अमकं तमकं फ्रेंड सर्कल दुनियादारी करता करता करता, आधी फ्रेंडचा नाद होताच, पण अजून एक फ्रेंड जोडला. तो फ्रेंड किंवा तो मित्र हा राजेंद्र पालवे, जिल्हा परभणी, हा म्हणजे परभणीचा पोऱ्या होता तो. वय वर्ष 33, तिच्या वर्षा 7-8 वर्षांनी लहान. पण ती तिकडं असं आईबापा वैतागलेली, ती अशा अवस्थेतलं होतं. मग कापसाच्या गाड्या चालवायच्या, कष्ट नको, बोंबलत हिंडणार, मरणाचा गुटखा खाणार. त्या पोराला ही फ्रेंड म्हणल्या, आईला काय चपकास बाई म्हणला ही, आणि गोरीपान बी आहे, आपल्याला तिथं लग्न होत नाही, लग्नाचं वय झालं आहे, आणि ही होऊन फ्रेंड रिक्वेस्ट आली. आता काही जणांचं व गड्यांचं बी असं असं तुम्हाला सांगतो, चालून आली तर सोडायची नाही. हा, आईला आई, बाईला बाई, आणि चालून जर आली तर सोडायची नाही. ही तर तो पाळणारी बरीचशी मंडळी असतात. मग त्यांनी काय केलं, आईला मला मित्र म्हणून रिक्वेस्ट पाठवते, म्हणलं आपण बी इकडून फ्रेंड. मग बोलणं चालू झालं, फोन नंबर चालू झाला. मग ती सुनीताबाई म्हणली, काय उद्योग काय करू? ए म्हणलं जमीन आहे आपल्याकडं तसं, पण माझ्या नावावर अर्धा एकर आहे म्हणला आणि वडिलाच्या नावावर 5-7 एकर आहे म्हणला. काय आणि लय घरचे ताण देते, तुला काय सांगायचे म्हणली. मग आता ते बायांचं बोलणं तुम्हाला माहिती आहे कसं असतं, ती पागुळपणाचं बोलणं. तुम्हाला जेव्हापासून पाहिलं आणि तुमच्या संग जेव्हापासून मी बोलायला लागले तेव्हापासून मला काय अनपाणी गोड लागा ना बुवा, आणि मला सारखी तुमचीच आठवण येते, आणि धंदा केलाय, धंद्यात लक्ष लागाना, तुम्ही मला भेटायला नाही येऊ शकत का हो? आता हे लागलं ना गळाला, तो होता आकडा. आणि त्या सुनीताबाईचा विषय असा होता की ह्याला जास्तीत जास्त कसा टाकता येईल किंवा त्याकडून कसे पैसे लुबाडता येईल आणि फ्रीमध्ये त्याला बोगायला बी मिळणार आहे. असं काय समजू नका का ती एखादा पुरुषच त्या बाईला बघतो कुठल्या बी बाई पण आनंद घेतीच नाही, विषय असा आहे ना तो. म्हणजे पण हिथं ही बाई चॅप्टर होती आणि शिव तर अर्ध्या एकराचा मालक. मग मला येतो त्याला काय तवा. मग आता त्या भागात परभणी भागातून कसं आहे, बऱ्याचशा ज्या पिकअप काही जे मोठी वाहनं आहेत ना, ही तरकारी, तुमचं फळं, संत्रा, लिंबू, अशा मोठ्या गाड्या पॅक होत्या डायरेक्ट डायरेक्ट रातोरात मुंबई गाठतात, ठाणे वाशी मार्केट. त्या गाडीत गडी बसला, खोपलला उतरा मानला, पाट पाट त्याला तिथं सोडला, ॲड्रेस काढी पत्ता काढी सोनं त्या बायला सकाळच्या पारी 7 वाजताच पारोसा गडी उभा राहिला पुढं. हिने खालून वरून न्याळला याला, म्हणले आयला ही जरा दसकाट्यात दिसतोय, पण बरं आहे, त्याला काय आहे, येड्याला येड्याला केलं आणि वनवासाला सीताफळ, त्याला काय आहे? त्याला कोपच्यात घेतला, त्याला पाणी दिलं तोंड धुवायला असतंच, आणि मला लय तुमची आठवण येते आणि काय असं तसं झालं हो, त्यांचं प्रेमाचं बोलणं चालू. हे तर फार पागाळलं होतं आणि फार येडं झालं होतं. ह्यो राजेंद्र म्हणला काय जमीन विमीन किती नाव आहे काय? म्हणलं अर्धा एकर जमीन. आणि शेजारी बिजारी, शेजारी मोठा आहे मला संत्र्याचा बाग आहे त्याचा, त्याचा काही विषय नाही. मग ही म्हणली या आता तुम्ही मला सोडून जायचं नाही, आपण लग्न करू, असं करू तसं करू, असा त्याला गोळावला बुवा. अंडी कशी कोंबडी गोळावती तसं त्याला गोळायला सुरुवात केली. ही गोळलं. मग शे तुम्हाला मदत करतो थोडंफार, तिथलचं वडा उचल, मिरची टाक, कांद्याची 2 फोडी टाक, लिंबाची एक फोड दे, ते 2 पाव दे, ठेवायचं गिरायच्या पुढं. ती गिराईक म्हणायचं मिरची दे रे, पाणी दे रे. हा वेटर झाला थोडक्यात. बघा बाईच्या नादाने चांगला शेतकरी पोरगा होता, थोडक्यात वेटरच, कारण तिथं काय दावा, कारण भूक लागल्यावर खायला लागतंय. हिने दपा दपा लगेच चपात्या केल्या की लगेच बट्टे चटणी शिल्लक राहिली ती त्याला वाढली, म्हणली खाऊन घे आधी तू, तू खाल्ल्याशिवाय तुला जोर येणार नाही ना. याला पोसायला सुरुवात केली तिथं. अशी तशी संध्याकाळ झाली, अंधार पडला. अंधार पडला की ह्याला असं वाटत कव्या दिवस मावळतोय का, नवीन पाखरू आहे ना आता, नवीन बाई अमकं तमकं. पण ह्याला माहीत नाही, जे गाडी तू नवीन नवीन करतोय ती गाडी ऑलरेडी 15-20 सेकंड हँड वर्षाची होती. हा, कुणी बी हातसाफ केलेली होती. त्याला अक्कल पाहिजे होती की आपण काय करतोय काय नाही. ह्या राजेंद्र म्हणला येळाला केलं, बाकी काय नाही. शांत संध्याकाळ झाली, ही दोघांनी एकमेकाचे शारीरिक संबंध भरपूर ह्याला माहिती दिलं. आणि बाई अनुभव असल्या तुम्हाला माहिती आहे, गाड्याला पार वाकडा तिकडा करून टाकी ती. म्हणजे ह्याला इतक्या गुदगुल्या झाल्या की मला आयला काय एक नंबरच कार्यक्रम बाबा, हीच जीवन आहे ही आहे. बरोबर 8-15 दिवस झाले की त्या बाईने दुसरा आकडा टाकला. आणि आकडा बाया कशा टाकतात सांगतो तुम्हाला, म्हणजे ज्या खराब बाया आहेत त्या. आकडा असा टाकला की म्हणली आता कसं मनात समाधान झाले, म्हणली तुम्ही बरोबर आहे, आणि आपण जर लग्न केलं तर आपल्याला एखादं मुलबाळ होईल, मी काय ऑपरेशन केलेलं नाही, काय नाही काय नाही. हे तर लागलं ना पुढचे स्वप्न बघायला. आणि म्हणले मला कसं आहे बघा, पतीशिवाय काय नाही, कारण तिला नवरा नव्हताच ना. ती म्हणली मला लग्न करायचे, पण आपल्याला आहे ना हे असलं जीवन काय खरं आहे, पुढे शिजवायचं आणि मागं झोपायचं असं नाही. इथं साप येईन, एखादं वाघ येईन, काय येईन, जंगली बाग आहे असं तसं. आपण काय करू, स्वतःची एक दोन गुंठे जागा घेऊ, त्याच्यावर घर बांधू मस्तपैकी, राजा राण्यावानी राहू. असं त्याच्या पुढं गाजार तर टांगलं बा. गाजार टांगलं की हा लागला स्वप्न बघायला, ती माझं घर, मग ती पोराला जोखा देतोय आणि ते असं तसं. म्हणले मग काय करायचं, तू तेवढी अर्धा एकर फोकून टाक, काय रेट आहे? हा ना रेट कमी आहे म्हणला, 15-16 लाख, 8 लाख येते ना, ओके, 50,000 कमी घे पाहिजे तर. ती पाहतोय आणि सातबारा ती त्याला फुकून लाख आणि पैसे घेऊन इकडे ये. पैसे घेऊन इकडे ये म्हणल्यावर आयला म्हणला ती बी बरं आहे बरं का, ते पैसेशिवाय काय होणार नाही. म्हणले मी काय हातावरचे पट्टे, माझ्याकडे काय नाही. म्हणला मग जमिनी कायची, म्हणलं मला गावाकडं जातं लगेच जा. म्हणलं त्याला काय टाईम घेतो का? हां आज एक दोन एखादा शॉट जास्त आणून जाऊ उद्या सकाळच्या पारी. गेला ना गडी घेऊन परभणीला गेला. परभणीला गेल्यावर शिव जरा आता कुणी बी माणूस असला ना, तुम्हाला सांगतो की गावाकडं कुणी नसून द्या, आतलं काय बोलायचं म्हणलं की एक दोन असतात. आणि त्याच्यातमध्ये थोडंसं कधी मधी कवा तरी तो 90चा बी स्पेशालिस्ट होता, पोर जोडीदार होतं. म्हणजे लय दिवसांनी आलाय, मुंबई करून आलाय, आणि काय रंगीत शर्ट आणि काय दुनिया, आणि चल तो आपला आज होऊन जाऊ दे. म्हणला एक आण तू ना, म्हणला माझ्याकडे पैसे दर, मी एक आण, दोन आण, बेळ घेऊन ये जाऊन दे. बेळ म्हणजे फरसान. ओके, बसली संध्याकाळची. आता हे दोन मित्र होते त्याच्या, आणि हा एक राजेंद्र त्याच्यात बसला. आणि शनी बोलता बोलता सांगितलं, "आयला मला जमीन ठोकून टाकायची, आपल्याला ठेवायची नाही." मला हा कुठं सांगतोय मी बाई ठेवली ना अमकं एकदम सांगा नाच. शिव मला जमीन ठोकून टाकायची. आयला म्हणले बाप 6.5 एकर त्यांच्या नाव आहे, तुझ्या नाव अर्धाच एकर आहे, तू का ठोकितोय बुवा, मी काय विकून टाकितोय, काय ह्यांना मिळाला का नाही, पैशाची गरज आहे, व्यवसाय करायचा म्हणतो मुंबईत व्यवसाय. बरं म्हणलं व्यवसाय करायचा का, बरं ठीक आहे, पण हे चुकीचं आहे, विकलं नाही पाहिजे. एकदा विकलं ना ह्या जगात, एकदा जमीन विकली ना ते प्युअर भिकारी म्हणा, त्याच्याकडे काय राहत नाही. नाही पिकवली ना तुम्ही आज नातू पिकवीन, लेक पिकवीन, ते पंतू पिकवीन, पण जमीन ज्या दिवशी जाईन ना त्या दिवशी तुम्ही प्युअर भिकारी, पाय ठेवायला जागा नाही. जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचे. मग त्यांनी म्हणले माझा असा असा विषय, मग ती बाईन ती म्हणले का तुला 2-3 महिने त्या बाई पैसे राहिला. मित्र 90वाले का ना पण चांगले होते की तिने तिचं काही दाखवलं नाही, तुझी जमीन ती घेणार, तिचं तुझं 8 लाख रुपये घेणार आणि तुला वेटर ठेवणार, ह्याच्यापेक्षा तुला काय तुझी. मला बाई शांत आहे का कशी? हा म्हणलं लय तापड आहे, नुसती कोल्हापूरची लवंगी मिरचीच मला काळ्या पाठीची, म्हणला खतरनाक. नाही म्हणला मग ती तुझं काय चालणार, तू गुलाम बनून राहणार आणि तुझं पैसा ताब्यात घेतलं की तुला कधी बी डोंगाव लाव देऊन ती पाठवू शकते बुवा. ह्याच्या डोक्यात परत प्रकाश पडला, कारण ही थोडं येडमटच होतं. आईला मला ही खरं आहे बरं का, तिच्या हातात एकदा ताब्यात अन नाव केल्यावर कसं आपलं काय चालणार तिथं, तू ना सोडून दे म्हणला तिचा. नाही नाही म्हणला, पण तिचं ते रूपन तिच्यावर मी बाळलेलो आणि मी काय त्याशिवाय जगू शकत नाही. जा म्हणले मरत तिच्यापाशी राहतो, तसा विषय नाही, पण जमीन विकू नको, तिचा जरा अंदाज घे बाई चांगली का मागली. हा मला अजून महिना 2 महिना बघतो. आला परत तिच्याकडे तो जमीन न विकता. म्हणले आला का? म्हणला जमीन काय विकायला जमायच नाही बा लगेच. म्हणले का काय झालं? ती बहिणीची नावं आहेत त्याच्या, जर ती नावं उडवावं लागतं तालुक्यात ठिकाण जाऊन आणि त्यांचं हक्कसोड पत्र करून घ्यावं लागेल, आणि ती हक्कसोड पत्र झालं की मी एकटा सातबाऱ्यावर राहीन आणि मग मला ती जमीन विकता येईन. शी म्हणली मग ती तिकडंच घेऊ, आला कशाला माघार, ती करायचं ना सगळं काय असेल ती. आता बहिणी माहीत नाही तुम्हाला, बहिणी 2 तोळं पाहिलं म्हणलं 2 तोळं द्या, आता म्हणतात 5 तोळं द्या. आता साहेब 35 3 लाखाचं सोनं द्यायचं म्हणल्यावर जमीन 6 लाखाची कसं शक्य आहे बुवा असं. म्हणजे असं म्हण की म्हणले की बहीण निम्मा वाटा मागत यात असं होतं, त्यांना म्हणा बापाचा मागा म्हणले. मग तिला त्यातलं इंटरेस्ट कमी आला, ते मला नाही मी आपली गंमत केली. मग म्हणली 7-12 बघू, 7-12 दाखवलं ह्या बाजारात एकट्याचं नाव होतं तुम्हाला सांगतो. नाही म्हणलं मी गंमत केली असं तसं. म्हणली जबर जमीन पटकन विकून ये. आता मी सांगून आलो त्या माणसाला, पैसे मग जमा टाईम लागतो गावाकड, होतो मी 8-15 दिवसात होईन. तर वर परत ह्यांचं ह्यो काम करायचं, संध्याकाळी कोचा करायचा, सगळ्यांचं चालू झालं. आता परिस्थिती अशी बदलली बघा, परिस्थिती अशी बदलली की हिने म्हणजे एक दिवस तो आला टिंग होऊन मारणाचा, म्हणला तू बाई लई छपरी. आता तुम्हाला माहिती का पियाला ना माणूस तुझ्या आईला ती काय ती मोदीपेक्षा भारी होतो बा, तुम्हाला सांगतो, ती लय खतरनाक होतो, तो IAS IPS पेक्षा भारी होतो. म्हणला तू मला काय हलक्यातला समजते का, मला किरकोळ समजते का, मला माहिती आहे माझी जमीन तुला लोबडायची म्हणून तू मला इथं जवळ केलाय, असं केलं तसं केलंय. आता ही क्लिअर होती. आईला म्हणली ह्यो ना दिसतो असा ना, ह्यो लय चॅप्टर आहे. हा म्हणला मी लय हुशार आहे, पण मी म्हणला काय माझ्या जवळ तू माझी इच्छा आहे त्यावर तू या पैसे राहीन निघून जाईन. बाईचं हल्लन टाळकं. म्हणले असं आहे काय, मला माझा जो उपभोग घेतला, मला जी तू हे केलं, तू जर जमीन नाही इकली तर मी तुझ्यावर बलात्काराचाच गुन्हा टाकते आता. डायरेक्ट धमकी आला. हे PI आता त्याला काय लय विषय कळला नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा जागं झालं तवा लाद घातली तिने, उठ रात्री काय बरं झालं मला काय माहीत काय म्हणत होतो. हाणली थोडी जास्तच झाली बरं का, जास्त नाही म्हणली, जमीन इकून हा मला विकतो ना, जमीन इकून पाटकून इथं यायचं नाही इथं हे तुझ्यावर मी केस करीन असं क्लिअर सांगितलं. केसवर बाई आल्यावर शिव वैतागला, असं आहे काय बरं. म्हणला मला माहीत होतं तू ह्या जातीची आहे म्हणून, ते त्याच्यामुळे मी असं करत होतो, पण तू अजून नीट वागली तर आहे. आणि म्हणले आता लग्न करायचं, तो मला लग्न करायचं नाही. तो योगायोगाने त्या दिवशी आमोशा होती, मग आमोशा तर काय लग्न होत नाही म्हणले, ती म्हणले लग्न करून तर तिला काय करून त्याच्या अर्धा एकरात आणि त्याचे 7-8 लाख रुपये पाहिजे होते. मग ह्या जी सुनीताबाई हिनी फोन केला तिच्या गावाकडच्या एका मित्राला, सुमित अनिल पोटे, आजरा तालुका आणि गावाचं नाव आहे सुडे. त्या गावातून त्याला बोलून घेतला अर्जंटमध्ये तिकडे ये. तो आला बा, आला की म्हणला याचा आपल्याला निकाल लावायचा आहे, ह्यो लय वळवा करायला लागला आहे, त्याने माझा गैरवापर करून घेतला, असं केलं आहे. मग ती पिऊन आल्याच्या नंतर ते सुनील पियान होता, पिऊन बसले. शिव बोलता बोलता पियाला की बोलला बा, म्हणला ह्या बाईला मी लय वेळ लागतो, मी आपला 2-3 महिने टाईमपास करणार आहे, हिला काय देत नसतो घेत नसतो असं. ती सुनीताबाई ऐकते ना पलीकडून. राजेंद्रने असं बोलल्याच्या पुढं त्या सुनीताबाईंनी आणि तो मित्र जो होता त्या आणलेला सुमित, ह्या दोघांनी मिळून त्याचा गळा आवळून खून केला. तुम्हाला सांगतो तिथं रात्रीचा 9-9:30 वाजता खून केला. तारीख आहे 27 मार्च 2024. ह्या दिवशी खून केला. आणि म्हणली, आणि बाई दाडीशी रोडची गाई बाई, नजर मेलेली बाई, तिला काय त्याचं वाटत नव्हतं. ते म्हणले याचा एवढं मोठं जंगल आहे, इथं कार्यक्रम म्हणून को करायला, याची आपल्याला विल्हेवाट लावायची या प्रेताची, आणि त्यासाठी काय केलं पाहिजे. मग तिचा जो मित्र होता तो सुमित पोटे, तो म्हणला आजरा कारखाना आहे ना, तिकडं बॉडी घेऊन जाऊ, लई जंगल म्हणला गंधाट, तिकडं देऊ रात्रीत खाऊन घेतात म्हणला सगळे वन्यजीव. आयला म्हणजे जमन. यांनी एक गाडी ठरवली इको. आता गाडीवाल्यांना माझ्या हातून घेऊन यांच्याकडे गाड्या आहे ना, किंवा आपल्या गाडीत कोण बाड काय आहे, काय भरतं आहे याचं लक्ष असलं पाहिजे. नुसतं तर 1000चा गॅस जाईन आणि 2000 राहत्यान आणि 3000 राहत्यान, डिझेल जाईन आणि लय अजिबात नाही. तुम्ही एकदा कोपच्यात आला ना पोलिसांच्या, गाडी तर पोलीस स्टेशनलाच, पण तुमच्या बायकोचे मंगळसूत्र विकून तुम्हाला पैसे भरावे लागतात. तुम्हाला सांगतो एवढं सोपं नाही धंदा. धंदा करताना आपल्या गाडीत कोण काय होतं भरतं ह्याचं लक्ष घेतलं बा. इको तर आणली त्यांनी, आणली की लगेच शिनी बाजारातून मोठी बॅग आणली होती, माणूस बसला अशी, ह्याला मुटका करून त्याच्यात घातला अंडरपॅन्टवर ह्याच्यावर, आणि ती गाडीत टाकली. ती दोघं जण बसली, ती बॅग तिथं ड्रायव्हर बसला, तिथं मित्र बसला. 400 किलोमीटर गाडी लांब गेली खोपोलीपासून. आणि गेली कुठं तुम्हाला सांगतो, त्या आजरा कारखाना आहे त्या परिसरामध्ये, आजरा तालुक्यात ती गाडी गेली. तिथे घाट आहे, त्या घाटात म्हणले आपण ही बॉडी टाकून देऊ, कारण त्या त्या आजऱ्याची ते मित्र होता तिथं सगळी माहिती होती. अलीकडे एक डाबा होता. ह्या डाब्या म्हणलं पाण्याचे दोन बिसलरी घेऊ इथं आणि सगळ्यात म्हणतात शेजारी डाब्या शेजारी पंप आहे, पंपावून 4 लिटर त्यांनी पेट्रोल विकत घेतलं. सुनीताबाई, ती बॅग, पुढं ड्रायव्हर आणि तिचा मित्र, अशी चौघं गाडीमध्ये. त्या सुनीताबाईला मला डाब्याच्या पाठीमागून एक रस्ता आहे बघ पायवाट आणि पलीकडे जंगल आहे, तू ही बॉडी तिथं मी घेऊन नेऊ लागतो खांद्यावर, बॅग बॅग टाकून देतो, तू फक्त 4 लिटर पेट्रोल वाचायचं, गाडी लावायची आणि इकडं निघून यायचं. चालतंय म्हणली, मी येते. मग ह्यानी ती बॅग बोखंडी घेतली. डाब्याच्या आड साईडला अंधारात गाडी असल्यामुळे कोणाला कळलं नाही आणि गेला मागं. ती त्याच्या मागं चलत गेली. ड्रायव्हरला म्हणला गाडी थोडी पुढं उभी करा, ट्यूबची लाईटी खाली डाब्याच्या पुढं, पुढं हवे वाहतोय डाबा पटांगण थोडं डाबा आणि डाब्याच्या पाठीमागं अंधार पडलेला सगळा, पाठीमागं तो जंगलाचा भाग आणि त्या पायवाटीने मागं गेली बा डाब्याच्या ती. आता हे होता अनैतिक संबंध, त्याच्यातून झाला होता खून आणि ह्या खुनाला कुणी नाही बघितलं तरी वारसा बघत होता, नियती बघत होती. नियतीने ठरवलं की कार्यक्रम ओके, ह्याचा खून झाला आहे, कुणीतरी मारणारच आहे, भविष्यात बी कुणीतरी मारणारच आहे, मग ह्यांचा कार्यक्रम परफेक्ट झाला पाहिजे असा नियतीने केला. योगायोगाच्या गोष्टी असतात. हे उभे आले असले तिथं ती बॉडी फक्त पिटून यायला लईत लई 4-5 मिनटं लागले असते तुम्हाला सांगतो. शिव ड्रायव्हर इथं उभा, सुनीताबाई मागच राहिली आणि तो जो मित्र होता तिचा तो आपला सुनीत आपला तिचा जो मित्र होता याचा आऊट झाली अक्कल, तो मित्र पुढं आला, सुनीला त्याला म्हणला तू पेटव आणि मागून चलत ते मित्र आला आणि ड्रायव्हर शेजारी बसला. आणि नियती बघा कशी आहे, तो ज्यावेळेस ड्रायव्हर शेजारी बसला त्याच वेळेस नेमकं एक सुमो गाडी, तिच्या पोलिसांचा दिवा, त्याच्यामध्ये बाजीराव कांबळे नावाचे हेड कॉन्स्टेबल आणि शेजारी संकेत पाटील त्यांचे सहकारी असे 2 पोलीस, एक चालक होता, हे बसलेले नेमकं तिथं पुढं आले. पुढं ह्या गाडीच्या पुढं हे टूपच्या लाईटीचं डाब्याच्या पुढं आले, गस्ती होते, थांबले थोडे, म्हणजे चहा पिऊन जाऊ, पण ते थांबले तिथं. थांबले की त्यांनी ते दोघांच्याकडे बघितलं. आता पोलिसाची जात म्हणजे लय खतरनाक तुम्हाला सांगतो. त्यांनी काय केलं, ते माणसाच्या डोळ्यात डोळं घालून बोलतात. ते पोलीस कधी कोणाच्या चपलाकडे आणि बोटाकडे बघून बोलत नाही, डोळ्यात डोळं घालून. काय रे एवढ्या रात्री काय करताय? पोलिसी आवाज म्हणजे पोलिसी आवाज असतो, त्याच्यात दम असतो. ते काय काय हो तुम्ही इथं काय करताय शेवानगडीत पडत नाही. काय रे काय करतो इथं? जरा ठासून जरा वजनदार आवाजात टाकलं ना शी डोळ्यातच जरा काय ना साहेब वरती होती मी आलो, ते ड्रायव्हर म्हणतोय कोण तुझ्या बरोबर शिव पाठीमाग काय ना आमची लेडीज आहे एक, ती जरा लघवीला गेली, ती आली ना की मग आम्ही जाणार आहे, ते त्याला म्हणतोय. बरं बरं.
मग पोलिसांच्या डोक्यात असं आलं की एवढ्या अंधारात लेडीज जर त्यांचीच लेडीज आहे ना, मी म्हणतो बहीण असन, बायको असन, कुणी असन, पण ती ओळखीची म्हणलं हा कमीत कमी एक जण माणूस थोडा लांब राहिला असता किंवा अंधारात बाई पाठवतोय आपण, आणि बाई बी लय अंधारात माराय कशाला जाईन. त्यांना थोडं डाऊट आला की बराच वेळ गेले म्हणजे इतकं काय विषय, थोडी शंका आली त्यांची. शंका आली की म्हणले कुठे गेली रे? त्यांनी पोलिसांनी त्या कांबळे साहेबांनी लगेच बॅटरी टॉर्च उचलला मोठा, एक हातात काठी घेतली आणि पाटील होते ते पण म्हणले येतो मी बरोबर. दोन पोलीस चालायला लागले, चालक होता गाडीत. ती रस्ता तिथं दाखवला त्या पायवाटेने त्यांनी बॅटरी मारली, तर ती बोळखंड होतं आपलं चालायला इकडून इकडून गावात वाढलेलं, पण मधून पायवाट होती एक 2.5-3 फुटाची. ती गेलं, पोलीस जसे आत गेले त्या महिलेकड, ह्यांनी जे स्टार्टर मारला, दोघं जण अशी सनाट हायवेला पळून गेली, तुम्हाला सांगतो इको घेऊन. पण ते पोलीस आहेत, ह्यांनी स्टार्टर मारला की ते चालक होते त्यांनी फक्त नंबर पाहिला, तिथं काय फरक पडत नाही, कारण लिगल डॉक्युमेंट असतात, नंबर दाबला की कळतं कोण आहे काय आहे. त्यांनी नंबर दाबला, बरं जाऊन द्या म्हणले, कुठं जात नाही हा. आता हिथं काय परिस्थिती झाली, ती बाई त्यांना उभी दिसली तिथं. आता बाई माणूस बरोबर कोणा म्हणलं डिपार्टमेंटचं बी असं म्हणजे कायदा कानून असा असतो की महिला पोलीस आपल्याबरोबर नाहीत. मग म्हणले का हो बाई, कांबळे साहेब म्हणले काय करता इथं, इतक्या लांब आतमध्ये कशाला आला तुम्ही? ती पोलीस पुढं बघितलं आणि ती बॅटरी ती बघितली, अहो शिला खालतीवरतीच कळा नाही. हिला फक्त पिठामध्ये कांदा कालवायचा आणि भजी करायची आणि लुगडं वर करायचं एवढ्याच आतापर्यंत शिकली. पण हिला आता हिची अक्कल बंद झाली की बाबा डिपार्टमेंटच पुढं आहे. आता शेजारी मोठं बॉक्स बॉडी पडलेली, 4 बाटल्या पेट्रोलच्या बाटल्या 3-3 बघितल्या, त्यांना थोडी शंका आली. म्हणजे काय नाही, ते दोघं जण कुठं आहेत? ते पळून गेले म्हणला. पळून गेल्यावर हीच टाकली, म्हणले हो का ह्याच्यात माझा प्रियकर आहे, त्याचा आम्ही खून केला आहे, त्याला आम्ही हे करायला आलतो आणि मला पळून गेले ना, मी एकटीच म्हणजे गुन्हेगार नाही, त्यांना बी पकडा. मग यांना पोलिसांना कळून चुकलं काय भानगडी. रिसर्व बॉडीचा पंचनामा केला, त्या कंट्रोल रूमला फोन केला, तिथून महिला कॉन्स्टेबल मागवून घेतल्या, पालखी हिची उचलली आणि ती तर काही रस्त्याने गावत्यात लगेच, कारण रात्रीचं कसं असतं, ठराविक ठराविक अंतरावर पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, कुठं चेकनाका असतात, नंबर सांगितलं की उचलली. ह्या तिघांना आता हे 15-16 झाल्यात, 302 कलम लागले, 32 लागले, आता जे आपण पुरावा नष्ट करायचं कलम आहे ते लागले, परफेक्ट केस तर बांधली. पण ह्या घटनेतून त्यांना काय सजा होणार आहे ते होणारच आहे. मला एक सांगा, ह्या घटनेतून एवढं शिकायचं आहे आपल्याला की सालं काही म्हणा तुम्ही, पण ही बाई एखादी तिचा देह, तिचा गंध, ह्याच्यात पुरुष एवढा कस काय अडकतो की स्वतःचा जीव, स्वतःचा आत्मा ते तर खलास झालाच, इतका ही ते इतका आगेशी खेळतोय, इतका विषाशी खेळतोय की कधी किंग कोबरा घेऊन एखाद्या बायको असून दुसरी बाई ठेवणे म्हणजे किंग कोबरासारखा नाग खिशात घेऊन फिरणे. तुम्हाला सांगतो, तो नाग कधी डसन, कधी चावन आणि कधी त्याचा फडा काढीन कोणी सांगू शकत नाही. आजचा बाग व्यवस्थित वाटला असा तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.